नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
संतोष रायकर.
आत्ता shrigonda नगर मतदारसंघात जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यापैकी कुणाला निवडून द्यायचं आणि का द्यायचं याचं कारण सांगू शकता का?
shrigonda नगर विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभे आहेत, पण त्याच्यामध्ये सर्व मतदाराला भावणारा एकच उमेदवार आणि माझ्या मनाला भावणारा एकच उमेदवार आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी महायुतीचे तरुण तडफदार उमेदवार श्री डॉक्टर विक्रम दादा पाचपुते.
बरं, त्यांना निवडून द्यायचा का बरं?
का द्यायचं तर shrigonda तालुक्यामध्ये जे पाचपुते कुटुंबियांनी आतापर्यंत खूप मोठं सामाजिक काम खूप मोठं सर्वसामान्य जनतेसाठी उभं केलेलं आहे.
त्यांनी आपल्या नगर मतदारसंघ shrigonda नगर मतदारसंघात काय काय प्रकल्प आणले, काय काय काम केलं?
shrigonda मतदारसंघामध्ये गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये चाळीस वर्षापूर्वी अशी अवस्था होती आमच्या जन्माच्या पूर्वी की या shrigonda तालुका हा दुष्काळ तालुका म्हणून गणला जात होता. परंतु दादा पाचपुते आमदार झाले आणि दादा आमदार झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पिण्याचा पाण्याचा आणि शेतीचा पाण्याचा. ते आदरणीय पाचपुते दादांनी घोड आणि कुकडी या दोन्ही कॅनलच्या माध्यमातून या shrigonda तालुक्यातील शेतीला खूप पाणी देण्याचं आणि वेळेवर पाणी देण्याचं काम आदरणीय पाचपुते दादांनी केलेलं आहे.
ठीक आहे सर, तुम्ही पण आहेत इथं, काय काय कामं केले अजून?
भरपूर रस्त्यांचे वगैरे कामं झालेत, पाण्याची सोय झाली, पिण्याच्या पाण्याची सोय झाली.
बरं, भरपूर झाले. आणि गावागावात काय कामं झाली?
गावात जर सांगायचं म्हणलं ना तर संपूर्ण shrigonda तालुक्यामध्ये जेवढे काही मंदिर असतील त्या मंदिराला आदरणीय पाचपुते दादांच्या माध्यमातून सभामंडप देण्याचं काम आणि shrigonda तालुक्यामध्ये रस्ते आणि ल- विजेचा प्रश्न होता, ते विजेचा शेतीला जी लाईट लागत होती, सर्वात महत्त्वाचं एका बाजूला दादांच्यामुळं पाणी आलं, परंतु लाईटची अडचण आल्यानंतर दादांनी ते विजेचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न केलेला आहे.
तुमचं म्हणणं आहे सगळ्यात जास्त shrigonda तालुक्याला सभा मंडप दिले आणि आणि अं, जे आता सगळ्यात जास्त शेती फुलवली जाते, सगळ्यात जास्त सदन हा तालुका shrigonda म्हणून ओळखला जातो, ते सग फक्त पाण्यामुळे.
सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाणी सर्वात महत्त्वाचं आहे शेतीला. आणि shrigonda तालुका हा संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी shrigonda तालुक्यामध्ये हे पाणी आल्यामुळं, गोड आणि कुकडीचं पाणी आल्यामुळं ऊसासारखं मोठं पीक या shrigonda तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात घेतलं गेलं. म्हणजे असं म्हणलं गेलं तर काही हरकत नाही, shrigonda तालुक्यामध्ये ऊसाचं एक आगारच आहे. तीन तीन चार चार कारखाने या shrigonda तालुक्यामध्ये चालू असताना नंतर श्रीगोंद्याच्या बाहेर अनेक ऊस हा इतर कारखान्याला जात असतो. म्हणजे याचा अर्थ निश्चित प्रकारे पाचपुते दादांच्यामुळं पाणी आलं आणि शेतीला निश्चित प्रकारे गती मिळाली.
मग इथं इथला शेतकरी एकदम असा सदन आहे आणि खुश आहे त्यांच्यामुळं, तर त्यामुळं पाचपुत्यांना तुमचा
निश्चितच शेतकरी खुश आहे. म्हणजे शेतीला शेतकऱ्याला लागतं काय, पाणी लागतं आणि पाणी असलं की त्या ठिकाणी शेती सुजलम सुफलम घर चांगल्या पद्धतीने चालू शकतं आणि म्हणून चांगल्या पद्धतीचं पाचपुते दादांनीच शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. पाचपुते दादा महाराष्ट्रामध्ये सर्वात तरुण आमदार आणि आता सर्वात ज्येष्ठ आमदार म्हणून पाचपुते दादांचं नाव घेतलं जात होतं. आणि त्यांचेच आता मुलगा या ठिकाणी विक्रमसिंहदादा पाचपुते या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार आहेत. म्हणजे पाचपुते दादा सात वेळा आमदार झाले. ते सात वेळा आमदार झाल्यानंतर ज्यांचा जो खंबीर पाठिंबा किंवा खंबीर अनुभव, मोठ्या प्रमाणाचा अनुभव हा विक्रमसिंहदादा पाचपुते यांच्या पाठीशी असल्या कारणाने त्यामुळे आम्ही आदरणीय विक्रमसिंहदादा पाचपुते यांच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.